मोठी माणसं घरात आहे ना,
मी पहिल्यांदाच घेतलं डिसिजन.
डिसिजन घ्यायची गरज नाही, तू लहान आहे.
लाडू पण
आहे नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार.
आणि आईच्या बाजूला बघा काय ठेवलेलं आहे. काय आहे?
मेवा
कशाचा मेवा?
खायला लाडू राजगिरीचे, त्यालाच म्हणतात मेवा.
मेवा कशाला म्हणते माहिती का तुला? नाही का त्या जाऊ दे आता, ते बोराला मेवा म्हणते, रानमेवा,
हा <laughs> आपल्याकडे वेगळी भाषा, तिकडली भाषा वेगळी आहे.
रानमेवा म्हणतात त्याला. आमची कुक्कू दाखवू तुम्हाला? कुक्कू हे बघा आमची कुक्कू. बेटा नमस्कार कर बेटा.
त्याच्यात काय
न काय काय नमस्कार कर.
कुणी दिला
उंदरांनी नेलं.
नमस्कार रोहिणी, नमस्कार.
मला? नमस्कार.
राहिली ताप तुमची? कस काय
कस काय म्हणजे नाही राहिली ना.
झालं असेल ना एका दिवस? थंडी जास्त होती काल. हा
आपल्या अंग गरम राहते स्वेटर घातले.
अरे नाही, ती थंडी इतकी वाजू लागली, ती दोन गोदाडे घेतले.
आम्ही तीन तीन घेतले. रात्री लय थंडी होती है ना बा?
आमच्याकडे आहे ना, आमच्याकडे आहे ना गाद्या.
काय तुमच्या घरी पण आहे का?
गाद्या आहे ना गाद्या.
मग हे कोणाचं घर आहे?
मग बापाचं म्हणते ती
हे कोणाचं घर?
माझ्या बाबा ते ना,
कोणाच्या बापाचं?
माझ्या बाबाने खर आणलं.
माझ्या बापाचं आहे.
माझ्या बाबाचं खर.
आणि आपली चिक्कू कुठे? दुसरी पिऊ कुठे?
पिऊ
तुला काय आणलं मी? हात काढतो
ए तिळाचे ना
मला सांग.
कशाचे?
अय परी,
एक खाय, एक खाय.
परी,
मला आणली ती. तू आता चॉकलेट खाल्लं, मला सकाळी दिलं नाही तू. नाही. तू हे बी खायली, तू हे बी खायली.
मी हे खाते मग आजी.
काय ग ते?
KitKat, Cadbury.
बर तू सांग मला आता, मी याच्यानंतर कोणताच निर्णय घेणार नाही
कोणता निर्णय?
रोहिणीच्या डोहाळे जेवणचा.
आम्ही उभं आहे ना, आम्ही समर्थ आहे ना. भाऊ आहे, बाप आहे, माय आहे. तू कशाला निर्णय?
मग हे निर्णय चुकीचे ठरतात काय कधी बी?
तू लहान आहे ना, तू आणि चुकीचं ठरवतो ना आम्ही.
हा
आम्ही आहे ना मोठे माणसं घरात आहे ना,
मी पहिल्यांदाच घेतलं डिसिजन.
डिसिजन घ्यायची गरज नाही, तू लहान आहे.
लाडू पण लाडू गोड.
माहिती का तुला
म्हणलं चांगलं एखादं शुभ काम करू मोठं.
काही नाही. घरात माणसं नाही का? कोणी कोणी नसलं ना बाई,
मग डोवाळे जेवण करायचंय का नाही? हा
त्याला डोळे जेवण
करायचंय का नाही?
हे पारामा
ते कार्यक्रम करायचा आहे का नाही?
करायचा. हे बरामा परिचय ते आपल्याला चांगलं घडलं. आता आम्ही बड्डे घरी करणार नाही, आश्रम मध्ये करू.
मग तिकडं करू कुठं तरी.
आणि हे आहे ना आता डोळे जाऊन आहे ना, ते फक्त पाहुणे रावळे, गलीत कोणाला सांगायचं नाही, येत बी नाहीत गलीतले लोक, माहिती का?
मागच्या टायमाला असं झालं मित्रांनो की आम्ही आणले होते म्हणजे नाश्ता तुलता.
300 समोसे वाया गेले.
हा, तर त्याच्यामुळं म्हटले आई भाऊ म्हटला की आपण नाश्ता तू थोडा जे येईन ते येईन.
त्या आश्रमशाळेत 5 किलो सोडून 10 किलो चिवडा आणला ना, त्याचा आत्मा शांत होतो.
हो का?
परिचय गेल्या वेळेस आम्ही वया, कंपास, ते रंगपेट्या सगळ्या वाटल्या. 5 किलो चिवडा.
मी बी आलतो ना,
मग रोहिणी होती.
पण करू तसंच काहीतरी. आणि ते कार्यक्रम तर होणारच आहे आणि ते बी जंगी हे होणार आहे, चांगला एकदम,
आठवण नाही, तू बोलायचं ना मम्मी मला का मम्मी करते तुझ्याशी.
सगळे येणार आहे. रोहिणी
काय काय
पिवला बोलली का?
कोणीच केला नाही आज.
को
हे मॅडम रडते ना मोठे.
कोणच्या बिट्टा तुला काय आणायचं होतं? शॉक्ष आणत होतं. काय आणत होतं बिट्टा?
मला चप्पल टोचते,
सध्या बिझी आहे आम्ही, सध्या बिझी आहे.
हा
मला चप्पल टोचते, मला सॉक्स आणा.
मग बस ना, मग संपलं संपलं
कशाला
चप्पल टोचते ना तिला.
चप्पल का?
संपला म्हणली ना तू, तसं ते नाही करू टाकीच काढी.
तर मित्रांनो करू आपण एक तारीख ठरवणार आहे, मी ठरवलेली आहे, पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. आणि आज तर काही मला थंडी वाटणार नाही,
हाय रे भाऊ, सकाळची थंडी.
नाही मला नाही वाटणार आज आहे म्हणून जास्त थंडी. हा रोहिणी वाटेल तुला थंडी?
हा हो,
बिट्टा तुला काय आणू सांग मला उद्या.
तांब्यात पाणी असतं, पाणी सांडन तांब्यात.
माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ ना.
आमची कॅडबरी शोधणं चालू आहे. कुठे ठेवली म्हणून
चागे चाके
चाकी तुला खाती का?
तिचं तोंड पुसा ना
हा दर कधी पण हा गिळला जाईन तिला पण.
आंब्याचं आहे ना
हा लिच्ची चोपडे ते.
आई, तू तोंड पुसा ना ते कॅडबरीचं.
बरं काय वहिनी कधी येणार आहे?
झाकण
काय सुट्टी झाली आहे ना? पाहिलं मग भाऊचा व्हिडिओ, सुट्टी झालेली आहे वहिनीला. कधी येणार आहे
नाही काय नाही.
वहिनी? आल्याशिवाय आपला काही कार्यक्रम होणार नाहीये. हे बघा आमच्या बहिणीनं टाकला तोंडात, तेव्हा कशी तोंड करते पाहिलं का?
आंबट आहे ना तिला,
इकडे बघ माझ्याकडे कसं पिल्लू.
चाप.
अय रोहिणी तुम्ही तोंड पाहिलं कसं केलं?
नाही
तेव्हा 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 कर कर एक बार.
आंबट आहे ना. Bye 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 bye.
इकडे फोन कर, इकडे फोन कर ना.
पहिले तिला सर्दीचं औषध दिलं भाऊ, खोकला येईन भाऊ, कशाला हे चॉकलेट आणले तो?
ते शटर कोणी आणलं ते?
पप्पाने.
किती मस्त दिसते बाबा आमची ही किकी, किती मस्त दिसते, किती छान.
किती घाण केलं पाहिजे ना, डबी लावली ना त्याला.
सकाळची ती आणि काकू काय म्हणते का?
दरवाजा खोल म्हणलं.
दरवाजा उघड, काय करते तू?
हा यो लय बोला लागली काय ती आवडत.
सगळं बोलणं येईल तिला.
हे बघ कसं लपून लपून चालू. हे बघ
गपचूप बसा ना.
काय
गपचूप बसा. नाही, काय नाही त्याच्यात.
तांदूळ पिले त्याच्यात. ए गुड्डा,
काय ग आजीला घे बरं इकडे जरासं.
तांदूळ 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 तांदूळ. आजीबाई झोपल्या.
आजी इकडे या बरं.
तुम्ही जाऊ दे, नको
अ पुट्टा काय? हा
म्हटले असते, नको जाऊ दे.
काय काय सांग सांग
व्हिडिओ चालले, नको ना, व्हिडिओ चालले ना.
तुला बाजरी भाकर कर कर भाऊ.
सांग कर काय करायचं तर राहू दे, मी चाललो.
काय म्हणलं? म्हटले असते मग जाऊ दे.
बरं चल ना, ड्रेस आणा चल ना आता.
नाही हो, थंडी एकदम पहिलेच नाकात वारत आहे ना, मी नाही येत.
मग कधी जायचं?
मी सकाळची परेशान आहे.
हा तुझ्या आणायची ना बच्चू, आपली चिच्ची ना
शेंगदाणेच लावले का?
हो खाल्ली.
चिच्ची आपली बाई नाही.
तुम्ही म्हणले नको,
तिळाची म्हणले.
दादा म्हणले ती आजी मग
त्या पिवला ना तुम्ही आहे ना सॉक्स घालत जा.
तुम्ही म्हणले नको, मी नाही. फेकून दे चॉकलेट बाहेर, फेकून दे बाहेर, घरात फेकशील चिकट होईल.
एवढं पाय पाय कशी सक्सा ना.
एवढलेच पाय पाय तुम्ही खुरकून काढून टाक. किती पोरगी एवढलीच आहे की हात आपलं बोट बी आहे तिचं, बोट बी माहिती का?
केवढीले? हो बाबा,
हात तिचे तळात आपले बोट इतकंच आहे.
म्हणजे हात ना
हे की बढिया.
हा तळहात तिचा, तळहात
आणि हिचा हात पाय बरं केवढा.
तिचा, तिचा ते पण तिचे एवढले आपले एक बोट आहे का त्या बोट इतकं.
बरं सांग बरं आहे का का तुझ्या नाश्त्यालाच सांग, आपण नाश्त्यातच बन.
काकाने सगळे चॉकलेट घेतले तरी काकाने सगळे चॉकलेट घेतले.
काय समोसे? समोसे
आबा गेलेत, कोणाला बोलायचं का?
धाराईला
नाही समोसे नाजूक काय ठेवायचं? चक्की चक्की.
समोसे काय गोड गोड पदार्थ.
हे बघा कोण बिट्टा,
ओ काका पुढं वा ना, तिला लपायचंय ना.
कोण येणार आहे कुक्के?
पाहुण्या रावळ्या सकाळ.
ओ कुक्के
थांब थांब, मी आले, थांब थांब, मी आले.
सर यो कुठे घुसा लागली. यो यो यो
थांब थांब थांब, धर, धर, धर.
आता कुठे जायचं?
नको रोहिणी, रोहिणी नको रडून.
बहुत हसती बेटा, तुला पप्पाकडे जायचं. तुझ्या आईचा फोन आलता का तुला?
आठवण बी काढून नका देऊ, आम्हाला रडू येतो.
कोण? ही स्वेटर खूप छान दिसते.
बर
काय
कुठे?
सारखं नाव तुम्ही तिची ओढणी गुतली ना खेळायची.
मी कशाला उठू आता? कोणची वाढणी का ते वर चहा की करा थोडस मला आई.
पण हांडून रोहिणी दे.
नाही दुसरं पाणी दे बोरिंग.
हा करा बरं मग लवकर.
बाप या टायमाला
बस जायचंय परत,
कुठं
काम बघणं पडन ना, नुसतं फिरून थोडी चालणार आहे.
आई, चॉकलेट कुठे माझ्या?
हो काय
कुठून तो नेले मांजरीनं.
तर रानमेवा खायले काय?
दे नाही थोडीशी.
रानमेवा कशाला म्हणते?
बोर आले, बोर आले.
आ नाही ग, काय म्हणते का?
कशा म्हणजे
बरोबर म्हणते रानमेवा. मला बी कन्फर्म नाही माहित रानमेवा कशाला म्हणते.
आई, दे ना थोडीशी चॉकलेट.
तर मित्रांनो ही थंडी खूप आहे, तुम्ही काळजी घ्या. आहे ना काय, जेवढी काळजी घेतली तेवढी चांगलं आहे.
काकाला विचारतो काय अजून पाणी नाही.
जर कधी कधी सर्दी झाली तर मग ती राहायचा विषयच नाही, वाढतच जाईल.
काकाला विचार, काकाला म्हणा कोणी मारलं
हे बघा उदाहरणार्थ
काय आता
आई, कोण खाल्लं?
तिला पण सर्दी झालेली आहे.
कोणाला?
2 दिवसापासून रोहिणी नुसता खोकला लागली
खोकला राहिला सर्दी आली.
आणि औषधे पण जमत नाही आम्हाला. हे पहा
नको ना ग, नको ना ग, गाल
आज कढीच पाजली गरम गरम.
कोणी कढीन राहतं का नाही ग, ते आंबट असतं ना दही.
आंबट नाही केली ना.
मग
आले आजीबाई.
तुम्ही स्वेटर घातलं काय?
हो
नमस्कार.
एक मिनिट दाखव पिल्लू, मुंबई माझ्या
नमस्कार.
काय तुझं नाश्त्याला सांगा बरं.
काय
समोसा
मला पाहिजे.
अरे अरे पडन ना. अरे
अरे हो, पडली.
बाप. हा
जमान्यानं काय करू मग आता?
पडशीन पडशीन, ओढणीत गुतून पडशीन.
नाही
आज नाही आजी थंडी, एवढी थंडी नाही आजी आज, काल जास्त होती.
नाही, आज नाही, आज काल नाही होत, काल नाही होत, काल नाही.
हा
समज करून देतो म्हणे का रामा.
थांबायचं का आता, खूप मोठा व्हिडिओ झाला.
थांब ना. समज करते.
चला मित्रांनो, भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. भेटतो मी तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. चला.